दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता मोझरी येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची उपस्थिती होती. यामुळे मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, नागरिक, महिला उपस्थित झाल्या होत्या. मोझरीचे संपूर्ण मैदान खचाखच भरल्यानंतर अचानक प्रकाश आंबेडकर यांचा संपूर्ण दौरा करण्यात आला. अस्वस्थ लागत असल्याने हा दौरा कॅन्सल झाल्याचं उपस्थितांना सांगण्यात आले. मात्र प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थितांना मोबाईलच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी तिवसा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मिलिंद तायडे यांनी जनसमुदायाला संबोधित केले. त्यांनी चौफेर फडकेबाजी करत भाजप, काँग्रेस व इतरांना विकास संदर्भात टीका केली व आपण माझ्या पाठीशी रहा असे उपस्थितांना आवाहन केले. यावेळी मंचावर मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीचे नेते मंडळी उपस्थित होते.
अमरावती जिल्ह्यामध्ये आठही मतदारसंघात विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि तिवसा मतदारसंघ राज्याचं लक्ष तिवसा मतदारसंघाला लागलं आहे, कारण इथं माजी कॅबिनेट मंत्री यशोमती ठाकूर ह्या उभ्या आहे आणि काँग्रेसच्या त्यासमोर नेत्या पण आहे आणि त्यांच्यासमोर जे आव्हान आहे वंचित बहुजन आघाडीचे मिलिंदजी तायडे यांनी आव्हान उभं केलं आहे. आज मान्य बाळासाहेब आंबेडकर यांची सभा आयोजित केली होती, मात्र काही कारणास्तव ही सभा रद्द झाली. त्यांनी एक मेसेज दिला आणि मेसेजच्या माध्यमातून या सभेला सभेला संबोधित केलं आणि आज मिलिंद तायडे जे आहे एक प्रतिस्पर्धी म्हणून आज मतदारसंघात पाहायला आपल्याला मिळत आहे. त्या आजच्या सभेवरून किंवा आजचे जे नागरिक इथं उपस्थित झालेले आहे, समाजाचे असू द्या, ओबीसी संघटनेचे असू द्या, अनेक समाजाचे नागरिक या सभेला उपस्थित झाले आहे. त्यावरून आज इतर पक्षाची वाढू गेलेली आहे आणि त्यामुळे आता मिलिंदजी तायडे आपल्यासमोर या विषयावर बोलणार आहे.
मी मिलिंद तायडे या बाळासाहेबाची सभा आम्ही आयोजित केलेली होती वंचित, पण काही कारणास्तव बाळासाहेबाच्या तब्येतीमुळे बाळासाहेब येऊ नाही शकले, पण त्यांनी मोबाईलद्वारे त्यांना सर्वांना संबोधित केलं. याबद्दल मी त्यांचे पहिले आभार मानतो, इतकी तब्येत बराबर नसताना. महत्त्वाचा विषय असा आहे का या मतदारसंघामध्ये आव्हान वगैरे नाही आहे. मी तर इथं निवडून येऊन राहिलो. आ कॅबिनेट मंत्र्यात मंत्र्यात.
Rajeshwar Ghormode, the sting operation news, Morshi.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.